बातमी आहे महादेवी हत्तीणीची. महादेवी उर्फ माधुरी या हत्तीणीला कोल्हापूरमधल्या मठातनं वंतारामध्ये हलवण्याबाबतचा निकाल हा कोर्टाकडनं, सुप्रीम कोर्टाकडनं दिला गेला होता. हत्तीणीची झालेली हेळसांड आणि उच्चस्तरीय समितीनं दिलेला अहवाल या संपूर्ण निकालात महत्त्वाचा ठरला. सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा या सगळ्या मुद्द्यांचा विचार करून उच्च न्यायालयाचाच निकाल कायम ठेवला. दरम्यान हत्तीणीच्या वादावरती आज मंत्रालयात मुख्यमंत्र्यांनी एक बैठक सुद्धा घेतली. वनतारामध्ये उपचार घेत असलेल्या नांदणी गावातल्या माधुरी हत्तीणीबाबत मंत्रालयात मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली. लोकप्रतिनिधींच्या शिष्टमंडळासोबत त्यांनी चर्चा केली. उपचार आणि नैसर्गिक अधिवासासाठी स्थानांतरित केल्या गेलेल्या महादेवी उर्फ माधुरी या हत्तीणीची आधी प्रचंड आबाळ झाली होती. तर या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात पुनरावलोकन याचिका दाखल करणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे. राज्य सरकार मठासोबत असल्याची ग्वाही यावेळी सरकारकडनं देण्यात आली.
महादेवी हत्तीण जी आहे ती नांदणी मठाला परत मिळावी यासाठी जे काही प्रयत्न करण्यासाठी जनमानसाची भावना आहे त्या जनमानसाच्या भावनेला सुद्धा सरकार सकारात्मक सं सकारात्मक अशा पद्धतीचा प्रतिसाद देईल.
पेटानं दोन हजार बावीस पासून हत्तीण आणि तिची झालेली हेळसांड याबाबतची माहिती घेतलेली. एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी पेटानं वन आणि पर्यावरण मंत्रालयाच्या उच्चस्तरीय समितीकडे यासंदर्भातली तक्रार केली. हत्तीणीची अवस्था दाखवणारी छायाचित्र, पशुवैद्यकीय तज्ज्ञांचे अहवाल, हत्तीणीला झालेल्या दुखापतींचे पुरावे सुद्धा यात जोडले गेले. या हत्तीणीला दोन हजार बारा पासून ते दोन हजार तेवीस सालापर्यंत तेरा वेळेला महाराष्ट्रातनं तेलंगणात बहुतेकदा वन खात्याच्या योग्य परवानगीशिवाय नेलं गेलं होतं. तर सार्वजनिक मिरवणुकीत हत्तीणीला अवैधरित्या सहभागी केल्याबद्दल माहूत इस्माईल विरोधात गुन्हाही दाखल झालेला. इतकंच नाही तर हत्तीणीचा वापर व्यापारी तत्वावरती केला जात होता. मोहरमसह अन्य सार्वजनिक मिरवणुकांमध्ये तिचा वापर व्हायचा. भीक मागण्यासाठी आणि सोंडेवर लहान मुलांना बसवण्यासाठी सुद्धा हत्तीणीचा वापर होत होता. बंदी घातलेल्या धातूचा या हत्तीणीवर अंकुश ठेवण्यासाठी वापर केला जात होता.
दोन हजार सतरामध्ये मठाच्या प्रमुख पुजाऱ्यांनाही जीवघेणी दुखापत झालेली, त्यामुळे सुरक्षाविषयक मुद्दा उपस्थित झाला. बारा ऑगस्ट दोन हजार तेवीस साली स्थानिक पोलिसांनी लिहिलेल्या पत्रानुसार सरकारी पशुवैद्यकीय डॉक्टरांनी हत्तीणीची तपासणी केली. त्यावेळी तिच्या शरीरावरती जखमा आणि पायाच्या तळव्यांची झालेली झीज सोबतच पांगळेपणाही स्पष्ट झाला. परिणामी हत्तीणीची शुश्रूषा आणि पुनर्वसन यावर अहवालात भर दिला गेलेला. कागदपत्रांच्या आधारे उच्चस्तरीय समितीनं चौकशी सुरू केली. नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये हत्तीणीची पुन्हा पाहणी आणि तपासणी केल्यानंतर उपचारांमध्ये गंभीर त्रुटी असल्याचं आढळून आलं. त्यामुळे सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीसला उच्चस्तरीय समितीनं हत्तीणीला स्थलांतरित करण्याचा आदेश दिला. एकंदरीतच माधुरीची वनतारामध्ये चांगल्या पद्धतीनं बडदास्त ठेवण्यात आली आहे. त्यामुळे माधुरी जिथे आहे तिथेच चांगली आहे अशा प्रतिक्रियाही नागरिकांमधनं व्यक्त होत आहेत. Bureau report, news eighteen Lokmat.